द्वारकामाई पुन्हा एकदा घेऊन आली आहे मुर्ग मेडोज नावाने. खूप छान असा गंगापूर रोडपासून अगदी जवळ. हे गंगापूर रोडची आपण डेव्हलपमेंट बघू शकतो आणि हा गंगापूर डॅम पण बघू शकतो आपण. गंगापूर डॅमपासून अगदी जवळ गंगापूर डॅमचं पाणी दिसतंय समोर. आणि असा हा निसर्गरम्य वातावरणात फार्म हाऊस प्लॉट घेण्याची सुवर्ण संधी.
ते त्यांनी छोटंसं घर बनवलं त्या साईडला. ते राहायला गंगापूर रोडला आहे. त्यांचं म्हणणं मँगो फार्म आहे तिथे बाजूला. तर ते कधीतरी येतं राहायला तिथे.
अगदी 7.5 गुंठ्यापासून प्लॉट. गंगापूर रोडपासून 10 मिनटात तुम्ही इथे फार्म हाऊसवर येऊ शकता आणि बघू शकता, पूर्ण पक्ष्यांचे आवाज पण येत आहेत. अगदी निसर्गरम्य वातावरणामध्ये खूप सुंदर असा फार्म हाऊस प्रोजेक्ट इथे देत आहोत आपण. एंट्री गेट, सिमेंट रोड, 250 प्रकारचे प्लांटेशन, ड्रेनेज, लाईट, पाणी सर्व व्यवस्था. तर मित्रांनो, त्वरित व्हिजिट करा आणि आपला हक्काचा प्लॉट बुक करा लवकरच. चांशी जलालपूर शिवार तुम्हाला माहिती आहे, नगरपालिका हद्दीत येणार आहे. आणि हे आपण गंगापूर रोड बघू शकतो.